गुरुवाराचे अभंग. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा. निवृत्तीदातारा सोपान देवा, निवृत्तीदातार सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. अध्यात्रय जननी देवाचिया, जगदद्वारा लागी धरिला अवतार, जगतद्वारा लागी धरिला अवतार. मिरविला वडिवाड सिद्धाईचा, मिरविला वडिवार सिद्धाईचा. निळा शरणागत म्हणवी आपुला, संती निरविला देऊनिया हात, संती निरविला देऊनिया हात. पशुमुखे वेदाचे श्रुती पढावा, कीर्ती तुमची या अवचित भीती चालवणे, अवचित भीती चालवणे. हेची करणे विचित्र, तेरा दिवस उदकी ठेवा. कागद देवा कोरडे, निळा म्हणे नारायणा. ब्रह्मजन तुम्हा घरी, ब्रह्मजन तुम्हा घरी. यात्रे अलंकारपुरी येती ते आवडी विठ्ठला. पांडुरंगे प्रसन्नपणे दिदले देणे या ज्ञाना. भो वैकुंठ पंढरपूर त्याहून थोर महिमाया. निळा म्हणे जाणुनी संत येती धावत प्रतिवर्षी. जायाची या द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची या द्वारी सोन्याचा पिंपळ. अंगी ऐसे बळ रेडा बोले, करीन ते काय निहे महाराज. परी पाहे बीज शुद्ध अंगी, जयाने घातली मुक्तीची गबांधी. मिळविली मांदी वैष्णवांची. तुका म्हणे येथे सुख काय उणे, राहे समाधाने चित्ताचिया. ज्ञानियाचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. भज पामरा हे काय थोरपण. पायीची वाहन पायी भरी ब्रह्मादिक येते तुम्हा ओळगणे. इतर तुळणे काय पुढे. तुका म्हणे नेनो युक्तीची या खोली. म्हणून ठेविली पाय डोई. म्हणून ठेविली पाय डोई.